नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra चोवीस तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
अयोध्येतील राम मंदिर निर्माण करणाऱ्या कारसेवकांवरती गोळ्या घालणारे हिरण्यकशपुच. एकशे अठ्याहत्तरव्या योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह प्रसंगी महंत रामगिरीजी महाराज यांचे उद्गार. सात ते आठ लाख भाविकांची आमटी भाकरी महाप्रसादासाठी मांदियाळी. वैजापूर तालुक्यातील देवगाव शनी, चेंडूफळ, बाजाठाण, अव्वलगाव, हमरापूर, कमलपूर, भामाठाण सप्तकृषी सु येथे सुरू असलेला एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह प्रसंगी हिंदू धर्मरक्षक महंत रामगिरीजी महाराज यांनी गीतेतील आठव्या या अध्यायातील चोपन्नव्या श्लोकावर प्रवचनरूपे पुष्प गुंफले. गंगागिरीजी महाराज यांच्या सप्ताहातील आमटीचा स्वाद घरी नव्हे, अन्न हरिचिंतनात सेवन करावे. जिथे हरिचिंतन तिथे अन्न पवित्र शुद्ध आचरणयुक्त गंगागिरी महाराजांचा महाप्रसाद याला मधुकरी भक्ती म्हणतात. स्वयंसेवक, तरुण माता भगिनी यांची तसेच कमिटीतील सदस्यांची कामगिरी महत्त्वाची. मी सर्वांना धन्यवाद देतो असे देखील महाराजांनी आवर्जून सांगितलं. श्रवणाचे महत्त्व फार वेगळे. इवलेसे रोप लावियले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. जे श्रवण केले ते आत्मसात केले पाहिजे, तीच खरी श्रवण भक्ती ठरते. भक्ती अंतरंगातून असावी, दिखावा नसावा. मन के हारे हार, मन के जीते जीत. गणपती बुद्धीची देवता. कीर्तन हे भगवंतापर्यंत पोहोचवण्याचं साधन, लौकिक प्रतिष्ठेसाठी भगवत भजन नसावं. वरीवरी हरी कथा नसावी. भलते मंत्र जपू नये, जीवनावर त्याचा उलट परिणाम होतो. ज्या संस्काराचे अन्न तसे माणसाचे मन बनते, असेही प्रवचनरूपी सेवा देताना महाराजांनी सांगितलं. महाराजांनी आज कृषी प्रदर्शनाला देखील देखील भेट दिली. आज गर्दीचा उच्चांक पाहायला मिळाला. गंगापूर, वैजापूर, श्रीरामपूर, नेवासा सर्व रस्ते साधनांनी तुडुंब भरली होती. सप्ताहाचे नियोजन, सुसूत्रता, चोख असा पोलीस बंदोबस्त, अन्नदान याविषयी विश्वस्त मधुकरजी महाराज, सप्ताहाचे उपाध्यक्ष हरिशरण गिरीजी महाराज, संदीपाजी महाराज, योगेंद्र गिरीजी महाराज, विक्रम महाराज, दत्तू महाराज बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष ठेवून नियोजन करत आहेत. सप्ताह कमिटी स्वयंसेवक रात्रीचा दिवस करून अहोरात्र सेवा देत आहे. आरोग्य विभाग, पोलीस यंत्रणा निस्वार्थपणे सेवा देत आहेत. आज तीस टँकर आमटी महाप्रसादासाठी लागली. वारकऱ्यांच्या या महाकुंभाला हजेरी लावण्यासाठी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे शिष्य परमपूज्य स्वामी भगीरथानंदजी महाराज यांनी सप्ताहाला भेट दिली. त्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, खासदार संदीपानजी भुमरे, वैजापूरचे आमदार रमेश पाटील बोरनारे, श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदासजी मुरकुटे, श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले, सचिन गुजर, करण ससाणे, मंजुश्री मुरकुटे, नीरज मुरकुटे, ज्ञानेश्वर मुरकुटे हे देखील या कार्यक्रमप्रसंगी हजर होते.
येत असताना भजन या भजनाचं वलय आहे.
दररोज लाखो लोक येत आहेत, लाखो लिटर आमटी लागायला लागली आपल्याला. सगळे रस्ते फुल झालेले आहेत, जिकडं तिकडं ट्रॉफिक जाम. आणि एवढ्या लाखो लोकांची भोजनाची व्यवस्था करणारे जे वाढेकरी तरुण आहेत त्यांचे सुद्धा कमाल आहेत ना. किती कष्ट घेत आहेत. चार पाहुणे आपल्या घरी अचानक आले तर त्यांची व्यवस्था करायला धावपळ होते. लाखोंच्या संख्येने लोक इथे येतात आणि प्रत्येक जण भोजन करून जातो. भोजन न करता कोणी जात नाही इथून. आणि अशा प्रकारे वाढण्याची सेवा करणारे तरुण तर आहेच, महिला सुद्धा खूप आहेत. हजारोंच्या संख्येने महिला या ठिकाणी सेवा करतायत. भक्त भोजनाला आले, पंक्तीला बसल्याबरोबर ताबडतोब पत्रवडी, ताबडतोब भाकरी, ताबडतोब आमटी.